मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मोर्चा नाशिकमध्ये धडकलाय. मोर्चा नाशिक मार्गे मुंबईच्या दिशेनं मंत्रालयावर धडकणार आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी गावित यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलाय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
काय सांगाल, आपण मुंबईला मंत्रालयावरती धडक देणार आहे, काय आपल्या नेमक्या प्रमुख मागण्या आहेत?
किसान सभा सातत्यानं ज्या मागणीसाठी लढत आली, हा चौथा लॉंग मार्च आमदार JP Gavit, doctor Ashok Dhawale आणि किसान सभेच्या नेतृत्वाखाली निघतोय. वन जमिनीचा मुख्य मुद्दा आहे. जो कायदा सरकारने केला लाल बावट्याच्या दबावामुळे, चळवळीमुळे झाला, त्याच्यामध्ये आदिवासींना त्यांच्या जमिनी ते कसतात त्या नावावर व्हाव्यात ही प्रमुख मागणी आमची आहे. त्याचबरोबर त्या भागामध्ये जे पाणी पडतं ते समुद्राला वाहून जातं, ते पाणी अडवावं, त्याचा स्थानिकांना लाभ द्यावा आणि महाराष्ट्राच्या सुद्धा कोरडवाहू भागाला ते वापरावं, यासाठीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर आदिवासी भागाची पिकं आहेत, भात आहे, वरई आहे, नागली आहे, सावा आहे, या पट्ट्यामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक शेतकरी घेतात, सफेद मुसळीचं घेतात, याला हमीभाव मिळावा ही मागणी आहे. किसान सभा आज या मागण्यांसाठी आदिवासींसाठी जसे लढते तसंच मध्यवर्ती शेतकऱ्यांसाठी सुद्धा सातत्यानं लढत आलेली आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी मोठं आंदोलन झालं, ऊसाच्या भावासाठी झालं, अतिवृष्टीच्या बाबत नुकसान भरपाईसाठी झालं.
तर आपण आता हा तिसरा मोर्चा काढता आहात. या आधी देखील मागच्या वर्षी आपण जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर 8 ते 10 दिवस आपण त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं, त्याचा काही आपल्याला लाभ नाही झाला. आता हा तिसरा मोर्चा आपला आहे.
तर तेच शेतकऱ्यांच्या ह्या सगळ्या मागण्यांसाठी किसान सभा लढते. मात्र सरकार मोर्चापुरतं मागण्या मान्य करतं, अंमलबजावणी करत नाही. कॉर्पोरेट कंपन्या अदानी अंबानीसाठी मात्र पायघड्या घातल्या जात आहेत. महाराष्ट्र त्यांना आंदन दिला जातोय. आदिवासींच्या, श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी, मग ते वाढवण बंदर असेल, शक्तीपीठ असेल, काढून घेऊन ते एकीकडे अदानी अंबानीला द्यायचं, महाराष्ट्र त्यांना लुटायला द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मात्र द्यायच्या नाहीत. हे सरकारचं धोरण हे अत्यंत निषेधार्ह धोरण आहे, त्याच्या विरोधात हा लढा आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर आता नाशिकमध्ये हे लाल वादळ जे आहे ते आता ठोकलेलं आहे. आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे. अनेक आंदोलनकर्ते जे आहेत ते आता JP Gavit comrade यांच्या नेतृत्वाखाली जे आहेत ते मुंबईला मंत्रालयावरती हे आंदोलन या ठिकाणी घेऊन जात आहेत. आता यांच्या मागण्या ज्या आहेत ह्या पूर्ण होतात का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Vaibhav Ghuge, LS Marathi, Nashik.